हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात मजेत. तर मी कशी आहे ती पण तुम्हाला सांगते. कारण आहे ना, मी आज 5-6 दिवस झालं बारामतीत आहे. पहिल्यांदाच मला वाटतं ही सगळी बारामतीला आल्यापासून, नाही नाही, दुर्गाच्या वेळेस राहिली होती 12-15 दिवस. कारण दुर्गा आपली लहान होती ना त्यावेळेस, म्हणजे जन्मली होती त्यावेळेस 12 दिवस इथून मला जायचं नव्हतं, कारण मी तिला आंघोळ घातलेली, पायावर घेतलेलं नाही.
12 वाजता बारामती 12 दिवस.
त्या दिवशी त्यावेळेस एकदा राहिली होती आणि त्याच्यावर आहे ना आता मी राहिले 12 महिन्यातनं 5-6 दिवस आजच राहिले, कारण दाजी आणि स्वीटी गेलेत मुंबईला, अजून काय आली नाही तर, आणि उद्या पण येतील म्हणून काय सांगता येत नाही बघा. तिकडंच दंग झाले दोघं पण, इकडं मम्मीची पण आठवण व्हाय नाही, फिरते तिथं मुंबईमध्ये सगळी, म्हणजे माझी सासू, दीर, दिराची मुलगी साक्षी आणि त्यांनी म्हणजे तुमचं दाजी आणि स्वीटी सगळीच इथं संगच, आणि सगळी तिकडे हिंडतात, मला इथं ठेवलं या. तर मी पण इथं लेकरा बाळात एकदम करमून जाते, दिवसा मागं दिवस जाते. तर अवघ अवघ बाबू <laughs> पप्पा पळून गेलं वय.
परू गेलं मेंढीवर.
इथं पण बघा तसं म्हणजे दिवसा मागं दिवस जाते, तिकडून तिकडून लेकरं आत्या आत्या करतेत, सोमा पांडू ताय ताय करतेत, पुरी पण ताय ताय, सगळा दिवस म्हणजे चांगलं चाललं तर आणि एकदम मी मजेत आणि आनंदात इथं.
पोरांनो काला करू नका.
तर आता 2 दिवसांनी दाजी आलं तर मला जिंतीला जावं लागल आणि जिंतीला गेल्यावरती मग काही सुद्धा करमायचं नाही बघा.
मग इथंच राहावं 4 दिवस इथं, 4 दिवस खाल्ले घरी.
<laughs> हा, आणि घरी माझा जॅक्या मन्या गोल्या वाट बघत असते. मी जी चपाती टाकली होती ती कधीच खाऊन घेतली असं शेजारच्या नानांना सांगितलंय की त्यांना खायला प्यायला बघा आम्ही येऊच तर, म्हणून ते हा म्हणले तर काय अडचण नाही.
कोण नाना गोल्या पप्या कोण?
माझा जॅक्या मन्या गोल्या मांजर.
मांजर वय आहे तुझ्या जगाच्या आखरी.
हा <laughs> हा, लय भारी माझी पिल्ल इथं, माहिती आहे का तुला? तर
अगं तू आहे म्हणून तर तुला सांगतो मी निवांत फिरतोय बाहेर.
निवांत फिरतोय या, माहिती आहे का? आज 4-5 दिवस झाले मी इथंच आहे मुक्कामाला. जशी आली ना फक्त एकच मुक्काम घरी केलेला. इकडून क्लिअर दिसत, इकडून चमकत या.
मग समजा पांढरा शेपूट दिसतोय.
तर हा असू द्या. तर सगळं मुक्काम मी इथंच केले तर माहिती आहे संध्याकाळी 5-6 वाजता यायची.
लय वेळा ह्याला मी सांगितलं मित्रांनो, कॅमेरा पकडताना आपण असं समोर पकडायचं आहे जेणेकरून कॅमेरावरती उजेड पडला पाहिजे, आपल्या तोंडावरती उजेड. आता बघा क्लिअरिटी कसा फरक पडला. लय वेळा सांगितलंय, ताई इथं आहे म्हणून तुम्हाला सांगतो बिंदास. मी पुण्याला गेलो एक दिवस राहिलो, गावाकडे गेलो एक दिवस राहिलो, ND आपला कॅमेरा त्या घरी एक दिवस राहिलो, आम्ही फिरतोय. तर रात्री आलो तर तर आज पण चाललो होतो, पण आज ताई म्हणली मी इकडे येणार नाही म्हणून मी थांबलो. या
कुठं चालला होता आज?
गावाकडे माझी गाडी राहिली ना तिथं, गाडी आणाय तर चुलत भावाला कॉल केला, चुलत भाऊ मला मीच येतो घेऊन.
केशव का?
हा, आणि इष्टीने माझं मी माघार जातो, नको तू त्रास करून घेऊ, लय फिरलाय तू, थंडी दिवस आहे, झोप.
होय.
मला पण बरसान आल्यावर झाले जरा डोकं जड आलंय.
बरसान कुठल्या काळात गेला बरसान म्हणाय, सर्दी म्हण बरसान फरसान
आणि ताई इतक्या दिवसात बरेच दिवस राहिले, पण आता इथं तिला खाल्ल्या घरी वरल्या घरी तिला सोडत नाही. गावाकडे गेल्यावर तिला करमत नसतंय.
नाही, करमतच नाही, खरंच करमत नाही.
इथं कसं पिवड्या कृष्णा, आय वडील भाव बहीण वहिनी, तिथं तुम्हाला सांगतो राधू आहे, दुर्गा आहे, ओम आहे, मी हे झालंय तिला. पण आता आम्ही म्हणतोय थांब इथं. आले आले मी म्हणलं, ताई काय तुला खायला आणायचं का? तर म्हणले नको, मला गुरुवार धरल्यात. म्हणलं मग दुसरं काय खायचं तुला? मंचुरियन नको म्हणले, चायनीज नको, काय नको.
मंचुरियन त्या दिवशीच खाल्लं होतं, चायनीज पण नको. चायनीज म्हणजे आज गुरुवार आहे.
म्हणलं श्रीखंड आणतो, पुऱ्या करू नको म्हणले. मग फायनली मसाले दूध
मसाले दूध आणलं मस्त पैकी पिलो बघा.
आणि
हा.
राह म्हणलं निवांत, आज सुट्टी, दाजी फिरते तिकडं, जाऊ द्या. दाखव प्रियंका काय करते.
<laughs> स्वीटी दाजी निवांत येईन त्यात. आणि अजून काय म्हणतात, नाही येणार आता आम्ही इकडंच राहणार आहे, राहा म्हणलं तिकडंच. आणि सासूबाईंना फोन केला, सासूबाईंना बोलले तर सासूबाई पण काय म्हणतात, आता मी नाही येत, राहते तिकडंच. नानांना बघा म्हणजे माझ्या सासऱ्याला सांभाळा चांगलं, म्हणलं सांभाळतो, राहा तुम्ही तिकडंच. त्यांच्या बहिणी आहेत बघा, 2-3 बहिणी तिकडंच आहेत. आणि दाजींच्या मावश्या मावस भाऊ ही सगळी म्हणजे भरपूर पाहुणे. जर फिरायचं सगळ्यांच्या घरी एक एक दिवस जरी म्हणलं ना तरी महिना पुरायचा नाही बघा आम्हाला मुंबईला सगळ्या पाहुण्या रावांच्या. सगळ्यांचा फोन येतो, दाजी म्हणतात काय करू मी तरी, ह्याचा फोन येतोय त्याचा फोन येतोय, कोणाकडे म्हणून जाऊ. आणि 4-5 दिवसात लग्नात गेलं नाही, इकडं गेलं तिकडं. स्वीटीला मी सांगते व्हिडिओ घ्यायला, पण स्वीटी व्हिडिओज घे नाही, मी काय करू. असं द्या मीच बनवते इथं व्हिडिओ. राधिका बघा इथं अभ्यास करत बसली होती, कुठे गेली राधिका? इकडं राधिका आहे. आणि इकडं ना प्रियंकाचं काय चाललंय बघा. प्रियंका ना इथं बनवते, काय बनवते हरभरा?
अहो भाजी करायला घेतलं सगळं सामान, आणि ते म्हणतात मला नाही खायची भाजी, आवडत नाही. मिठाचं केलं, आता ह्याचं वरण करायचं.
प्रियंका बनवते स्वयंपाक. प्रियंकाने मस्त पैकी बघा मसाले दूध बनवलं, लय भारी केलं.
दूध चांगलं पिकवलं सगळा राडा झालता.
मसाले दूध हे आम्ही पेलो. आणि सागर आता आलाय मला घ्यायला. मगाशी ना आई बरोबर मी आलती बाजारला, पूजा आणि मी दुपारी गेलतो पार्लरमध्ये, पार्लरला जाऊन आलो आणि केसांचं वाटोळ करून घेतलं बघा.
ते हिटर दाखव मी आणलेला,
वाटोळ चांगलं आहे त्यावर.
हा हिटर ही त्या दिवशी लावला होता प्रियंकाने. बावड्या म्हणला ताईला थंडी वाजती या, ती ताईला हिटर लावून दे म्हणला, गरम लागल म्हणजे.
लावून दाखवतो का.
याच्यातून आहे ना एकदम गरम गरम वाफ येते, थंडी वाजायचा विषयच नाही. ही बघा.
अख्खी रूम एक 10-20 मिनिटात गरम जाहीर करते.
हा
रात्री बेडरूम मध्ये लावली होती मित्रांनो ही, अख्खी बेडरूम मध्ये समधी हवा ना गरम करतय. आणि इकडं हॉलमध्ये गेलो गार लागलं, आणि हे बेडरूम उघडले गरम वाफ.
हा
हो का, चालू करून दाखवतो.
एकदम गरम वाफ येते याच्यातून, थंडीचा विषयच नाही. ही बघा
माझ्या दोस्ता हॅपी बर्थडे, माझ्या बावड्या हॅपी बर्थडे.
लय गरम गरम वाफ येते. हा, लय भारी वाटतंय. थंडीचा ना थंडीचा विषयच नाही, असलं भारी गरम लागतंय ना, स्वेटर घालायची सुद्धा गरज नाही.
अख्खी रूम ते असं वाटतंय की उकड आहे, उन्हाळा आहे.
हा
आणि ह्या खोलीत आलं की
हा, फरशी लय गार लागते इथं आल्यावरती, हवा चालली बघा.
1000 2000 भेटेल रूमसाठी चांगले. लहान लेकरांसाठी, लहान लेकरांच्या नाकात जर थंड हवा गेली तर कफ होतो बारसण झाल्यानंतर, म्हणून ह्याने ना नेहमी गरम हवा घेणं चांगलं असं. तोंड सुकवण्यासाठी, परत काय बनेल वगैरे पावसात भिजून आल्यानंतर आपण जी शिकुटी करतो वाळवतो तसं ही शेकत आहे, लय गरम हवा येते.
हा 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 हा, रात्रीचं आता असं दुर्गाला सर्दी झाली ना, ओमडा खोकतो, डोकंही दुखतंय, लय गरम वाफ लागते, आयो लय गरम लागली. तर त्यांना ना असं लावून ठेवलं ना मस्त अशी गरम हवा लागते, या म्हणजे जास्त
गॅस बंद करावा.
आपण गॅसवरती कसं असं शेकतो, असं असं डोकं बारसा झालं आपण म्हणतोय शेक डोळा हे दुखायला, तसं ह्याच्यावर असं एकदम गरम गरम गरम.
होत नाही. हा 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 तशी हा गरम वाफ येते, गरम लय गरम लय गरम आली भावड्या,
मग हे कमी करायचं, 1000 कमी करायचे.
कमी जास्तच आहे बघा.
काय गं बाई लेकरांना तर करावं तर राडा खाली राडाच केलाय सगळा.
मस्त असं त्या दिवशी प्रियंकाने लावलं होतं, सगळी रूम गरम झाली आणि मस्त असं झोपलो होतो.
आईला फसवायचंय मला, आईला म्हणायचं आई मी तुझ्यासाठी रेडिओ आणलाय, ते आणलं, ती फसवायचं आईला, प्रँक करायचं आईवर, सांगू नको आईला काय.
<laughs> रेडिओ सारखंच दिसतंय यार. नाही नाही व्हिडिओ बघू नको आहे तू, मी टाकला ना व्हिडिओ तरी तू बघू नको.
हा गबस.
आईला सांगितलं व्हिडिओ बघू नको म्हणून, कारण आता व्हिडिओ तर आई बघणारच आहे, हाय का नाही?
हा हा, दुर्गा बघा रडती.
काय बाबू तिला ती बावला द्याय नाही तर लेकरं. तर प्रियंकाचं चालू इकडे स्वयंपाक, आज गुरुवार आहे तर प्रियंकाने इथं मस्त अशी पूजा मांडली बघा.
काय राडा घातलाय गं बाई.
पुस्तक वाचलं का ग?
नाही लेकरं सुधरून नाही ना काय. स्वयंपाकाला उठलं, स्वयंपाकाला लागायच्या आधी सगळा पसारावरून आलं, हाय असं राडा घातला.
पुस्तक वाचायचंय अजून बघा. मी मागाशीच आली प्रियंकाकडे, आज मी तिकडंच होते दिवसभर. आणि इकडं बघा लेकरं बघितला कसं धिंगाणा घालतात. आणि सागर बसला इथं, सागर आलाय मला घ्यायला. तर आता जायचं या तिकडं. आईचा फोन आलता, पूजाचा आईचा, म्हणले काय करते, कृष्णा पण येतच आहे ना, कृष्णाला सकाळच्या पारी शाळेत जायचंय, त्याच्यामुळं कृष्णाला घेऊन जायचंय.
माझं आंघोळ करतो माझ्या
तर ये म्हणली, चालतंय म्हणलं, कारण आता आज उद्याच आहे मी इथं, परवा दिवशी बहुतेक असणार आहे जिंतीमध्ये. तर चला असू द्या. हिला काय झालं बावड्या, ते आणलंय ना तू, ती सांगत नाही आईला बरं का. आईला म्हणती काय नाही म्हणती, व्हिडिओ बघितलं.
सांगू नको. तुझ्यासाठी बावड्याने काहीतरी आणलंय, तुला बोलवलंय उद्या, असं म्हण लावून दे, मी बरोबर आईला फसवतो रेडिओ म्हणून.
हा बर बर, व्हिडिओ टाकू नको तोवर मग.
आईला आई कशाला बघते तेव्हा?
आई सगळं व्हिडिओ बघती, बरोबर मोबाईल घेऊन बसती, बावड्याचं, माझं, प्रियंकाचं, तात्याचं, पूजाचं, कृष्णाचं, दुर्गा, सगळ्यांचं व्हिडिओ बघते. शेजणी सुट्टी देत नाही ती, कुणाचं काय चाललंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणलं, सगळं व्हिडिओ बघती.
तिला आता मी बटनाचाच मोबाईल घेऊन देणार आहे, असला स्क्रीन टचचा.
स्क्रीन हा म्हणते की मी शिकते म्हणते. आणि मी ज्यावेळेस माझा मोबाईल जुना दिला ना, म्हणजे नवीनच होता ती पण, ही घेतल्यावरती ती दिला, तर म्हणली नको ताई मला जमा नाही, आणि नसल्यावर म्हणते शिकते मी. तर असं द्या चला आता उरकती, उरकायचं तर काहीच नाही विषय. प्रियंका करा तुमच्या पुरता स्वयंपाक, आता मी जाते.
हा.
सागर नाही जेवण नको आता, सागर उशीर झालं बसला या, जाते मी, त्याला पण घरी काम असन.
अगं जेवण करून जा की काय. हा काय करू गं बाई, दुर्गा रडते.
दुर्गाला घेतलंय बावड्याने, नाही जेवण नको, नाही नको, निवांत होऊ दे दमाने.
जेवण नाही काय करायचं? मग त्याच्यामुळे तर ओरडते. का हात धुतला तरी फेस कसा होत.
हा साबणाचा ना. ए कृष्णा जायचंय का नाही? बघितलं का कसा राडा केला, या असा राडा केल्यावरती कस काय ती प्रियंकाने करायचं?
काय बकाला लागायचं ते सगळं झाडून आवरून कवर हातरून गेलते किचन मध्ये.
सगळं सोफ्यावरचं सगळं गादी सगळं सगळं काढलं या.
15 मिनिटात जिकडं तिकडं फिसकटून फेकलंय. माझं बाबू.
आणि इकडच्या रूम मध्ये तर बघा सगळी फुलं आणि ही दुर्गानी, दुर्गाला घे ग, दुर्गानी फुलं, कृष्णानी आणि ओमरानी आणि हे कपडे सगळे ना काढून इसकटून दिलेत बघा, काय सुद्धा जागेवर नाही.
काय ग माझ्या बाबू, माझं बाबू रडतो, माझं पिल्लू रडतो, माझ्या बाबू रडतो.
तर असू द्या, आता मी जाते पूजाकडे, कारण 4-5 दिवस इथंच मुक्कामाला होते. आता आज हाय बावड्या इथं, ही बघा दिसला का
ए चला राडा आवरा कुणी चला चला.
माझ्या बावड्या हॅपी
काय गाण्याचं म्हणते काय काय.
कुणाचा बर्थडे काय माहिती. ती मागाशी त्याने गाणं ऐकलं तेव्हापासून माझा बावड्या हॅपी बर्थडे, त्याला मी बावड्या म्हणते ना त्याच्यामुळे ते म्हणतोय तात्या, मी त्याला बावड्याच म्हणतो आम्ही सगळी. हा माझा आजोबा फक्त त्याला ताना म्हणते, तानाजी. दादांना नाव काय आवडायचं काय माहिती. आव ग
अहो हरभरा खावा की मिठाचं भाजलेलं.
नको मला मसाले दूध पिली आता, आल्या आल्या हिने चहा केला, चहा पिली, नंतर ना मसाले दूध पिली आणि हरभरा खाल्लं ना,
का कुठं कपर नाही घेतलं
तिथं स्ट्रीट लाईट आणखी एक ग्लोब बनवलं बघा.
हरभरा जर खाल्लं ना तर मग माझी
आता
हा
भूक मोड अशी होईल ना, जेवणच जायचं नाही मग.
ह्या असल्या पसारात माणसं मला खंडीभर.
तिथं इथं बसून ताईने.
त्याच्यामुळं नाव ठेवायचं काही लेकरांनी केलंय. आता मी आलते तेव्हा सगळं स्वच्छ होतं. तर चला असू दे, आता आम्ही निघतो. तर व्हिडिओला इथं चेंज करते. बाय.